जेवण करताना आपण अनेक चुका करतो, त्यामुळे अन्नाचे व्यवस्थित पचन होत नाही. अपचनामुळे आपल्याला अनेक प्रकारचे आजार होत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे तेरा नियम बघणार आहोत ज्यामुळे तुम्हाला आयुष्यभर दवाखाना लागणार नाही. असा कुठला आजार नाही जो आहाराच्या माध्यमातून बरा होत नाही. परंतु बऱ्याच वेळी आपणास आहारात काय घ्यावं हे माहीत असतं, पण ते कधी व किती प्रमाणात घ्यावं याबद्दल कल्पना नसते. आहार योग्य वेळी, योग्य प्रमाणात व नियमातच घ्यावा, म्हणजे खाल्लेले अन्न आपणास पोषण देत असते. जेवण करतानाचे हे तेरा नियम तुमचे आयुष्य बदलून टाकतील. नियम एक, आपल्या पोटाचे चार भाग करावेत. त्यातील दोन भाग हे घन आहारासाठी ठेवावेत, एक भाग हा जलासाठी ठेवावा आणि उर्वरित एक भाग हा वायू भ्रमणासाठी रिकामा ठेवावा, जेणेकरून अग्नीचे प्रदीप्ती योग्य प्रकारे होते आणि आहार हा सुयोग्यरित्या पचविला जातो. आहार हा योग्य रीतीने पचला तरच त्यातील पोषकांश शरीराला लाभतात आणि तुमचं स्वास्थ्य देखील टिकून राहत असतं. मंडळी, दुसरा नियम पाहूया. सकाळी उठल्याबरोबर अर्धा ते एक ग्लास गरम पाण्यात एक लिंबू पिळून प्यावं. लिंबाचा रस हा थेट आपल्या पचनशक्तीवर कार्य करतो आणि जुनाट पित्त तसेच मलबद्धता इत्यादी पचनसंस्थेशी संबंधित तक्रारी कमी करतो. नियम तीन, जेवणाआधी अर्धा तास एक ग्लास पाणी प्यावे आणि जेवणाच्या मध्ये एकदा घोट पाण्याचा पिला पाहिजे. त्यामुळे आहार हा सुयोग्यरीतीने पचवला जातो आणि त्याचे चांगले फायदे तुम्हाला होतात. चौथा नियम, कोणतेही फळ हे जेवणाच्या अगोदर किंवा नंतर घेऊ नये. असं वारंवार केल्यास मळमळणं, छातीत जळजळ सुरू होणं तसेच फळांमधील पोषक तत्वे योग्य प्रमाणात शोषली जात नाहीत, कारण दोन्हीच्या पचनाच्या वेळा ह्या वेगवेगळ्या असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पाचवा नियम जर बघितला तर अतिशय घाईघाईनं अथवा अतिशय हळू जेवण करू नका. पचन संस्थेवर त्याचा विपरीत परिणाम होतो. काही लोकांना खूप घाईघाईत खायची सवय असते, त्यामुळे त्यांचं अन्न व्यवस्थित पचन होत नाही. नियम सहा, दुपारी जेवणानंतर लगेचच झोपू नये. असे वारंवार केले गेल्यास आवाजवी स्थूलता वाढते आणि पचनही बिघडते. तुम्ही जर बघितलं तर जे लठ्ठ व्यक्ती असतात त्यांना जेवणानंतर झोपण्याची सवय असते आणि त्यामुळे लठ्ठता, स्थूलता वाढते. सात, दुपारचे जेवण हे सकाळच्या जेवणापेक्षा थोडी कमी असावं, मात्र रात्रीचं जेवण हे लघु असावं आणि सूर्यास्तापूर्वी ग्रहण केलं पाहिजे. रात्री खूप उशिराने जास्त जर जेवण केलं तर त्याने देखील लठ्ठपणा वाढतो. नियम आठ, आहार हा ताजा बनलेला, फ्रीजमधील थंड नसावा. तसेच फ्रीजमधील पाणी आणि बर्फाने शरीरातील उष्णता वाढते, त्यामुळे साधं पाणी पिण्यास तुम्ही प्रेफरन्स दिला पाहिजे. नियम नऊ, पहिला सेवन केलेला आहार जोपर्यंत पचत नाही म्हणजेच कडकडून भूक लागत नाही तोपर्यंत पुढील आहार घेऊ नये. असे न केल्यानं पचनाच्या तक्रारी सुरू होऊन इतर आजार देखील तुम्हाला कारणीभूत ठरतात. दोन जेवणामध्ये किमान चार तासाचं अंतर हवं. नियम दहा, प्रत्येक जेवणानंतर अर्धी वाटी ताक प्यावं, त्यामुळे तुमची पचनशक्ती चांगली राहते. नियम अकरा जर आपण बघितला तर रोजच्या आहारामध्ये तूप हे चार चमचे असलं पाहिजे. केवळ फोडणीपुरतं नको, तर तुमच्या जेवणात ते तुम्ही घेतलं पाहिजे. तूप हे पाचक अग्नीस प्रदीप्त करतं, प्रतिकारशक्ती कायम ठेवतं, तसेच ते एक उत्तम रसायन देखील आहे. शक्यतो गाईचे तूप हे उत्तम, मात्र घरी बनवलेलं असेल तर ते सर्वोत्तम आहे. नियम बारा, दूध आणि फळे एकत्र घेऊ नये. जसे फ्रूट कस्टर्ड, शिकरण असं सवयीनं वारंवार जर तुमच्या खाण्यात आलं तर त्वचा रोगनिर्मिती होण्यास ते कारणीभूत ठरतं. नियम तेरावा आपण बघूया. अति कोरडे, अति तेलकट, अति गरम, अति शीत, अति स्निग्ध असा आहार नसावा. सर्व प्रमाणात सेवन केल्यास आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. आहार नियमानुसार असेल तर आपलं दैनंदिन जीवन चांगलं जातं, तुम्हाला आयुष्यभर दवाखाना पाहावा लागणार नाही. अशा प्रकारच्या व्हिडिओ.